नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. पाचवड येथील महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. शिक्षण सप्ताह दोन हजार चोवीस अंतर्गत विविध कार्यक्रम संपन्न होत असताना महात्मा गांधी विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये अनेक पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड करण्यात आली. यामध्ये सागवान, चिंच, बाभूळ, गुलमोहर तसेच अनेक वृक्षांची लागवड करण्यात आली. विद्यार्थ्यांनी स्वतः रोपे तयार केलेले वृक्ष उद्याला त्यांचाच आधार बनतील असे मत विद्यालयाचे प्राचार्य मुल्ला एन यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी तयार केलेले सीड बॉल हा एक वेगळा उपक्रमही यावेळी झाला. याचे पाचवड परिसरातील डोंगरावर लागवड केली. यावेळी ज्येष्ठ शिक्षक श्री संजय खरात, श्री बाळासाहेब कचरे, सौ सोनवणे मॅडम, पवार डी आर अमोल गोसावी, जंगम सर, खरात मॅडम तसेच ज्युनियर विभागाचे प्रमुख मोकाश मॅडम, त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते.